Cheating in partnership partnership business. ज्याने जोडीदारासोबत व्यवसाय चालवला आहे तो तुम्हाला सांगेल की भागीदारी ही लग्नासारखी असते. व्यावसायिक जोडीदाराचा विश्वासघात हा भावनिक जखमेपेक्षाही खूप जास्त असू शकतो. तो विश्वासघात आहे. तो एका रात्रीत व्यवसाय नष्ट करू शकतो. मुंबईत एक लहान कपड्याचे दुकान चालवणाऱ्या दोन मित्रांपासून ते सुप्रसिद्ध व्यावसायिकांमधील कोट्यवधी रुपयांच्या बांधकाम उपक्रमांपर्यंत नमुने विचित्रपणे सारखेच आहेत. एक भागीदार फर्मच्या संपर्काचा वापर करून शांतपणे निधी वळवण्यास सुरुवात करतो, नफा लपवतो किंवा गुप्त व्यवसाय देखील चालवतो. भारतीय कायद्यानुसार हे फक्त वाईट वर्तन नाही, तर ते फसवणूक, विश्वासघात आणि अगदी गुन्हेगारी कट देखील असू शकते. जर तुम्ही त्वरित कारवाई केली तर तुमच्याकडे स्वतःचे संरक्षण करण्यासाठी, नुकसान भरपाई साठी आणि काही प्रकरणांमध्ये अप्रामाणिक जोडीदाराला पूर्णपणे काढून टाकण्यासाठी अनेक कायदेशीर साधने उपलब्ध आहेत. जर खाती वे वेळेवर शेअर केली जात नसतील, स्टेटमेंट अपूर्ण दिसत असतील किंवा खर्च बिलांशी जुळत नसतील, तर हे एक मजबूत संकेत आहे की पैसे वळवले जात आहेत किंवा चुकीची नोंद केली जात आहे. एक खरा भागीदार कधीही आर्थिक पारदर्शकतेला विरोध करणार नाही, तर एक अप्रामाणिक भागीदार अनेकदा सबबी सबबी ज्या आहेत त्या लपवतो, मागे ठेवतो. आणखीन एक लक्षण म्हणजे एकतर्फी निर्णय घेणे. जेव्हा तुमच्या माहितीशिवाय करारांवर साक स्वाक्षरी केली जाते, नवीन क्लायंट गुप्तपणे हाताळले जातात, तेव्हा बहुतेकदा याचा अर्थ असा होतो की तुमचा जोडीदार समांतर हितसंबंध चालवत आहे. जो भागीदार एकेकाळी उघड आणि संवादी होता, परंतु आता टाळाटाळ करत करणारा बनलेला आहे, रेकॉर्डवर तुमचा प्रवेश मर्यादित करतोय किंवा काही कर्मचाऱ्यांमध्ये निष्ठा जोपासतोय, तो व्यवसायात फूट निर्माण करत असेल. अशी गुप्तता अनेकदा मोठ्या फसवणुकीच्या कृत्यांपूर्वी दिसून येते. परंतु कायदेशीर वादांमध्ये संशय किंवा वैयक्तिक भावना नसून ठोस पुरावे वजनदार असतात. न्यायालय आणि मध्यस्थ हे तोंडी आरोपांवर नव्हे तर कागदपत्र पुराव्यांवर अवलंबून असतात. सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे आर्थिक बँक स्टेटमेंट्स, ऑडिट केले केलेले खाते, कर भरणे पावत्या, पा सर्व निधी चोरीला गेला आहे की नाही, दुसऱ्या व्यवसायात वळवण्यात आला आहे का, हां किंवा वैयक्तिक फायद्यासाठी त्याचा वा गैरवापर करण्यात आला आहे का, हे पडताळणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.